पुढली बातमी पाहूयात. पगाराचे पैसे मागितल्यामुळे डॉक्टरकडून मारहाण झाल्याची घटना घडलेली आहे. या मारहाणीमध्ये तरुणाचा मृत्यू झालाय. Latur शहरामधील आयकॉन हॉस्पिटल इथे पगाराचे पैसे मागण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्याला डॉक्टरने मारहाण केलेली आहे. या मारहाणीमध्ये कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. बाळू डोंगरे असं मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. बाळू डोंगरे हा आयकॉन हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होता. आपल्या कामाचे पैसे मागण्यासाठी गेलेल्या या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण करून त्याची हत्या केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. लातूरच्या शिवाजीनगर पोलिसांमध्ये डॉक्टर प्रमोद घुगे आणि अनिकेत मुंडे यांच्यावरती हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान आरोपीला अटक होणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. पगाराचे पैसे मागितल्यामुळे डॉक्टरने मारहाण केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलेला आहे. लातूरमधल्या रुग्णालयातली ही घटना आपण पाहतोय. सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करणाऱ्या या तरुणानं पगाराचे पैसे डॉक्टरांकडे मागितले आणि त्यानंतर त्याला जबर मारहाण करण्यात आली. आयकॉन हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून हा तरुण काम करत होता. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातलगांनी घेतलेली आहे. सुनील कांबळे माझे सहकारी आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. सुनील, नेमकं हे प्रकरण काय आहे?
नक्कीच तृप्ती, आपण जर पाहिलं तर Latur शहरामध्ये आयकॉन हॉस्पिटल आहे, ज्यामध्ये डॉक्टर प्रबोध घुगे यांचं ते हॉस्पिटल आहे आणि त्यामध्ये बाळू डोंगरे हा कर्मचारी तिथं कामावर होता. काही दिवसापूर्वी म्हणजे 6 महिन्यापूर्वी डॉक्टर प्रमोद घुगे यांच्यावरती अपहरण आणि मारहाणीचा गुन्हा जो आहे तो गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये बाळू डोंगरे सुद्धा त्या प्रकरणामध्ये आरोपी होता आणि 6 महिन्यानंतर आता प्रमोद घुगे यांच्याकडूनच बाळू डोंगरे यांना मारहाण झालेली आहे असा नातेवाईकांचा आरोप आहे. बाळू डोंगरे काल रात्री म्हणजे परवा रात्री पैसे मागण्यासाठी गेला होता, तर त्याला मारहाण करून त्याचा हत्या केल्याचा जो आरोप आहे तो नातेवाईकांनी केलेला आहे आणि जोपर्यंत आरोपीला अटक होणार नाही तोपर्यंत मृतदेह आहे तो ताब्यात घेणार नाही अशी भूमिका सध्या नातेवाईकांनी घेतली. तृप्ती.
सुनील, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. लातूरमधील ही धक्कादायक घटना आपण पाहतोय. या तरुणाने आपल्या नोकरीमधल्या पगाराचे पैसे डॉक्टरकडे मागितलेले होते, मात्र डॉक्टरांकडून मारहाण केली गेली असा नातेवाईकांचा आरोप आहे आणि या मारहाणीमध्ये या तरुणाचा मृत्यू झाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आयकॉन हॉस्पिटलमधला हा सगळा प्रकार आहे. या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड म्हणून हा तरुण काम करत होता. या तरुणाचा मारहाणीमध्ये मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय. डॉक्टरांकडून पैसे मागितले म्हणून मारहाण केली गेली असं नातेवाईकांचा आरोप आहे. Latur शहरातील आयकॉन हॉस्पिटलमध्ये ही सगळी घटना घडलेली आहे. पगाराचे पैसे मागण्यासाठी गेलेल्या कर्मचाऱ्याला डॉक्टरांनी मारहाण केली आहे.